श्री स्वामी समर्थ. उगाची भीतोसी भये पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या सुंदर नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं आजचा दिवस तुमचा नक्कीच चांगला जाणार आहे. तसेच येणारा प्रत्येक दिवस हा तुमचा सुखी आणि समृद्धीचा जाणार आहे. फक्त तुम्हाला स्वामींची कृपादृष्टी प्राप्त करण्यासाठी स्वामींची श्रद्धा, स्वामीवरती श्रद्धा ठेवणं गरजेचं आहे. स्वामींची भक्ती करणं गरजेचं आहे. आजचा हा स्वामी संदेश निश्चितच सुंदर होणार आहे. त्यामुळे आजचा स्वामी संदेश स्किप करून ऐकू नका, शेवटपर्यंत ऐका. तुम्हाला हा स्वामी संदेश कसा वाटला हे आम्हाला व्हिडिओमध्ये, व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. आता ज्यांनी सत्याहत्तर नंबरचा अंक निवडला आहे त्या भक्तांसाठी स्वामी काय सांगू इच्छितात ते जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांसाठी सांगतात, अरे जीवनामध्ये दुःख आणि सुख या दोन गोष्टी जास्त काही दूरच्या नाहीत, सारख्याच आहेत. तू जर मनात मानले तर सुख आहे आणि तू ज्याच्यावरती विश्वास ठेवत नाहीस ते दुःख आहे. त्यामुळं तू जीवनामध्ये सुखी होण्यासाठी कधीच धडपड करू नकोस. तू जीवनामध्ये जे तुझं कर्म आहे ते कर्म करत चल. सुख आणि दुःख ह्या तर दोन तारेवरच्या कसरती आहे, त्या जीवनामध्ये येणार आणि जाणार. त्या तुझ्या कर्माचे भोग असू शकतात, कारण की तुझे कर्म हे मागच्या जन्मीचेही असू शकतात आणि वर्तमान काळातले किंवा भविष्यात काळात जे तू भूतकाळामध्ये जे पाप केलेले आहे चालू जीवनामध्ये ते सुद्धा असू शकतं. त्यामुळे तू सुखाच्या मागं धावू नकोस. तू तुझा मार्ग स्वामीमय कर, तुझं जीवन स्वामीमय कर. तू स्वामींच्या सेवेमध्ये स्वतःला वाहून घे. तू भगवंताची सेवा कर, आपले कर्म चांगले ठेव, अडल्या नडल्यांना मदत कर. मग बघ तुझं आयुष्य कसं होतं ते. तुझ्या आयुष्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक संकटांना स्वामी स्वतःहून तुला साथ देतील. येणाऱ्या प्रत्येक संकटांना स्वामी परतवून लावतील. तुझ्या जीवनाचं ते गुपित फक्त स्वामीच तुला सांगतील. तू स्वामींवरती विश्वास ठेव. अरे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे स्वामी समर्थांचं एक वाक्य आपल्या मनाला किती भरारी देऊन जातं, आपल्या मनाला किती आधार देतं. स्वामी स्वतः सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वतःला कधी एकटे समजू नकोस. मी दिसत नसलो तरीही सावलीसारखा कायम तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. ज्यांनी अठ्ठ्याऐंशी नंबरचा अंक निवडला आहे त्या भक्तांसाठी स्वामी काय सांगू इच्छितात ते जाणून घेऊया. अशा भक्तांसाठी स्वामी सांगतात, अरे तू जीवनामध्ये अहंकार सोड. तुझ्या जीवनाला मध्ये अहंकाराला जागा देऊ नकोस. तुझी मान उंचावू नकोस. तू जीवनामध्ये जे आहे त्यामध्ये समाधानी राहण्याचा प्रयत्न कर.
अहंकार आणि गर्व या दोन विरुद्ध गोष्टी नाहीत, त्या एकच आहेत. कारण की अहंकार आणि गर्व हे मनामध्ये तयार होतात आणि त्याचं रूप नंतर वास्तविकपणे तुझ्या तोंडातून बाहेर येतं. त्यासाठी तू अहंकार मनामध्ये फुगू देऊ नकोस, मनामध्ये गर्व निर्माण होऊ देऊ नकोस, कारण की ही सर्व सृष्टी नाशवंत आहे. एक दिवस सर्व तुझं शरीरसुद्धा नाशवंत आहे, नश्वर आहे, एक दिवस ते नष्ट होणार आहे. जीवनामध्ये जो जन्माला येतो त्याचा मृत्यू अटळ आहे. ज्याप्रमाणे दिवस नंतर रात्र होते आणि रात्रीनंतर दिवस होतो, त्याच प्रमाणामध्ये ज्याचा जन्म होतो त्याचा मृत्यूसुद्धा होतो. त्यामुळं तू अहंकारापासनं दूर ठेव मनाला तुझ्या, आणि तुझं जीवन स्वामींच्या भक्तीमध्ये, स्वामींच्या चरणाशी एकनिष्ठ कर. तुझे कर्म, तुझं हे कर्म कर्मफळ तुला त्याप्रमाणे मिळणार आहे, त्याप्रमाणे तुझं जीवन सुखी आणि समृद्ध होणार आहे. तू जीवनामध्ये फार कष्ट सहन केलेले आहेस, पण ते कष्ट हे तुझ्या कर्माचे भोग आहेत, ते तुला भोगावेच लागतील. त्यासाठी तू तुझे कर्म सुधार, तुझे कर्मच तुला या कलियुगामध्ये तारू शकतात, तुझी भक्तीच या तुला कलियुगामध्ये तारू शकते. श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, त्यामुळं भिवू नकोस. मी तुझ्या सदैव पाठीशी आहे, भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. आता ज्यांनी नाईंटी नाईन म्हणजेच नव्याण्णव नंबरचा अंक निवडला आहे त्या भक्तांसाठी स्वामी काय सांगू इच्छितात ते आता जाणून घेऊया. भक्तीचे नाम श्री स्वामी समर्थ, शक्तीचे नाम श्री स्वामी समर्थ, आनंदाचे नाम श्री स्वामी समर्थ, सुखाचे धाम श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ ह्या सर्वांमध्ये आहे. स्वामी समर्थ स्वतः सांगतात, मी गरुडावरही आहे, मी कैलासावरही आहे, मी सगळीकडे आहे, मी सगळीकडे आहे, मी वारा आहे, मी पाऊस आहे, मी सर्वत्र आहे, मी चराचरात आहे. स्वामी स्वतः सांगतात, मी प्रत्येक जीवामध्ये माझा अंश मजबूत माझा अंश आहे, कारण की हे सगळी सृष्टी एकच आहे, ही सर्व सृष्टी एकच विधात्याची आहे, फक्त त्यांची रूपं वेगवेगळी आहेत. त्यामुळं तू स्वतःला भगवंतापेक्षा मोठं समजू नकोस, भगवंतापेक्षा मोठं होण्याचा प्रयत्न करू नकोस, स्वामींपेक्षा मोठं होण्याचा प्रयत्न करू नकोस. तू जे आहे त्यामध्ये समाधानी मान. तू फक्त भगवंताचा एक अंश मात्र आहेस हे मानून तू तुझं कार्य कर. तुझ्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी, येणारे संकट हे तुझ्या कर्माचे भोग आहे, ते तुला मिळतच राहतील, पण तू खचून जाऊ नकोस. येणाऱ्या संकटांना सामोरं जाण्याचा प्रयत्न कर, खचून जाऊ नकोस. देवावरती विश्वास ठेव, परमेश्वरी शक्तीवरती विश्वास ठेव, तुझ्या हृदयामध्ये असणाऱ्या गुरुतत्वावरती विश्वास ठेव.
म्हणतात उपास हा नेहमी अन्नाचाच करावा, कधी कधी वाईट विचारांचाही करावा. कधीतरी उपास अहंकाराचा करावा, कधी उपास मीपणाचाही करावा. कायम स्वामी सेवेचा दुष्काळ संपवून स्वामी समर्थ चरण कधीच न सोडण्याचा संकल्प करावा. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. असेच नवनवीन स्वामी संदेश ऐकण्यासाठी स्वामी समर्थ माझी आई या चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, यामुळे नवनवीन आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तुम्ही जर आत्तापर्यंत आपल्या स्वामी समर्थ माझी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया एकदा सबस्क्राईब करून घ्या. स्वामींचे हे संदेश नवनवीन तुमच्या जीवनामध्ये रोज आपल्या चॅनलवरती प्रसारित होते होत असतात. जीवनामध्ये आपलं जीवन कसं जगायचं, देवाची भक्ती कशी करायची, देवांचे जी ऊर्जा देणारे जे संदेश आहेत ते आपल्या चॅनलवरती प्रसारित होत असतात. त्यामुळे वेळ मिळेल तसा हे संदेश ऐकत चला. तसेच स्वामी सारा अमृतचे एकवीस अध्यायसुद्धा आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. तसेच शिवलीला अमृतचे अध्यायसुद्धा आपल्यावरती चॅनलवरती पूर्ण उपलब्ध आहे. ते सुद्धा तुम्ही जसा वेळ मिळेल मिळेल तसा ऐकत चला. भक्तीचा मार्ग धरा आणि खऱ्याची साथ धरा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.